नमस्कार, भ्रमंती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या चॅनलद्वारे आपण विविध पर्यटन स्थळांना, धार्मिक स्थळांना, ऐतिहासिक स्थळांना, विविध क्षेत्रांना भेटी देत असतो आणि तेथील माहिती घेत असतो. आज आपण भ्रमंती करण्यासाठी आलेलो आहोत छत्रपती shivaji maharaj यांचं पुराणवास्तू संग्रहालय. जे हे जे पुराणवास्तू संग्रहालय आहे ते छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये आहे, जो यापूर्वी aurangaabaad जिल्हा म्हणून ओळखला जात होता. आपण जर या जिल्ह्यामध्ये आलात तर नक्कीच या पुराणवास्तू संग्रहालयाला भेट द्या. अतिशय माफक दरामध्ये आपल्याला हे पुराणवास्तू संग्रहालय बघावयास मिळेल. आपण श्री छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात आलात तर नक्कीच या ठिकाणाला भेट द्या. इतिहासप्रेमींना तर या ठिकाणी मेजवानीच आहे. त्यांच्या अभ्यासामध्ये नक्कीच या ठिकाणी भेट दिल्यानंतर भर पडेल. या पुराणवास्तू संग्रहालयामध्ये विविध वस्तू या ठिकाणी जतन करून ठेवण्यात आलेल्या आहेत. आपण या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी तोफ आहे. या ठिकाणी ही दुसरी तोफ आहे. ह्या ज्या वस्तू आहेत ह्या आपण पुस्तकामध्येच बघितलेल्या असतात, चित्रात बघितलेल्या असतात, परंतु प्रत्यक्ष ती वस्तू पाहिल्यानंतर एक वेगळी अनुभूती आपल्याला मिळत असते. या ठिकाणी आपण बघू शकता तलवारीचे विविध प्रकार आहेत, बिचवे आहेत. त्यानंतर त्या काळामध्ये वापरल्या गेलेल्या बंदुका आहेत. या ठिकाणी वेगवेगळ्या किल्ल्यांचे फोटोज या ठिकाणी लावलेले आहेत आणि या फोटोजवरून आपल्याला तो किल्ला कसा आहे आणि आपल्या मनामध्ये त्या किल्ल्याला भेट देण्यासाठी कुतूहल जागृत होऊ शकते. आपण नक्कीच या ठिकाणी हे फोटो बघू शकता. अतिशय दुर्मिळ असे हे फोटो आहेत जे आपल्याला सहजासहजी कुठेही बघावयास मिळत नाहीत.
पुरातन नाणी या ठिकाणी आपणास बघावयास मिळत आहेत. हे जे नाणी आहेत ही वेगवेगळ्या काळातील नाणी आहेत. आपण या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन ही नाणी बघू शकता. त्यानंतर हे अडकित्ते आहेत. अगदी बारीक सारीक वस्तू आहेत ज्या इतिहासप्रेमींसाठी अतिशय माहितीचा स्रोत आहेत. आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि शेअर करा. तसेच भ्रमंती या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, खुश राहा आणि विशेष.